हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कोकणी भागामध्ये केली जाणारी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आधी याआधी पण ह्याची रेसिपी बनवलेली आहे, पण बऱ्याच दिवसानंतर मी आज परत एकदा बनवली. तर म्हटलं त्याचा व्हिडिओ बनवावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. तर मी वालाचे भिरडं बनवते आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक तवा, हा लोखंडीवाला तवा आहे, तर तो गरम केला. त्यामध्ये दोन चमचे तेल घातले. त्यानंतर जिरं मोहरी घातलं आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की नंतर कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ताही छान तडतडला की नंतर घालायचा आहे आपल्याला कांदा आणि टोमॅटो. तर हे दोन कांदे आहेत जे मी बारीक चिरलेत आणि दोन टोमॅटो तेही बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता कांदा टोमॅटो आपल्याला छान असं तेलावर मऊ होईपर्यंत, थोडाफार शिजेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर आता मी ते परतवत असतानाच माझ्या लक्षात आलं की मी लसूण थोडा फ्राय करायची त्यामध्ये विसरले, म्हणजे लसूण आधी घालायला पाहिजे होता. तर त्यानंतर मग मी एक कांदा आणि टोमॅटो थोडंसं बाजूला सारून त्याच तेलावर मी हा लसूण घालून थोडासा फ्राय केला. लसूण कसा तेलावर परतला की त्याचा स्मेल खूप छान येतो. तर हा जाडसर कुटलेला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, तर ते मी परतवून घेतलं आणि परत एकदा कांदा टोमॅटो छान असं त्या तेलामध्ये मिक्स करून परतवून घेतलं. तर कांदा टोमॅटो पर परतला गेला आहे. त्यानंतर हे वाल घातलेत मी. तर हे मी घरीच भिजवलेले आहेत, हे आमच्या घरचे शेतातले वाल आहेत. तर हे कधीतरी म्हणजे असं खायला खूप छान लागतात. तर ओल्या वालांपेक्षा अगदी हे भिजवलेल्या वालांची जी आमटी आहे तर ती खूप छान लागते. आणि गावाकडे कसं पावसाळी सीझनमध्ये कसं असतं, गावाला जास्त अशा भाज्या वगैरे काही ओल्या भाज्या वगैरे भेटत नाहीत पावसामुळं. तर त्यामुळे त्या टाईमला हे असे भिजवलेले काही काही आहेत ना, म्हणजे चवळी, मूग, मटकी या टाईपचे कडधान्य जास्त प्रमाणात केले जातात. तर हे वाल आहेत तर ते मी परतवलेत. त्यानंतर घातलेला आहे गरम मसाला एक चमचा, त्यानंतर हळद एक चमचा छोटा आणि कांदा लसूण मसाला दीड चमचा घातला आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर ते वालासोबत छान असं परतवून घेतलं आहे. तर एक मिनिटभर छान असं मी ते सगळं मिक्स करून परतवून घेतलं आहे. तर बघू शकता आता छान असं आपलं हे वाल परतवून झालेले आहेत. तर त्यानंतर मी त्यामध्ये घातलेलं आहे हे ज्वारीचं पीठ. तर मी दोन चमचे घातलेलं आहे ज्वारीचं पीठ. तर तुम्ही ज्वारीचं, बाजरीचं किंवा बेसन पीठ हे घालू शकता. थोडंसं एक घट्टपणा यावा भाजीला म्हणून म्हणून घालतात फक्त हे. आणि आता ते पीठही आपण परतवून घेतलं आहे छान असं. त्यानंतर घालायचं आहे पाणी. तर आता तुम्हाला किती प्रमाणात भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी पातळच रस्सा भाजी बनवणार आहे.
तर त्यामुळे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर हे चिंच घातले, एक मोठा तुकडा चिंचेचा, आणि त्यानंतर कोथिंबीर घातलेले आहे. आणि आता बघू शकता त्याला छान अशी उकळी यायला लागली. तर मी पाच ते सहा मिनटं छान अशी ही भाजी शिजवून घेतले, उकळवून घेतले, थोड्याफार प्रमाणात ती आटवून पण घेतले. आणि ज्वारीचं पीठ घातल्यामुळं त्याला घट्टपणा पण छान असा आलेला आहे. तर बघू शकता आता आपली भाजी हळूहळू शिजायला लागली. तर थोडीशी चिंच घातल्यामुळं किंवा कोकणी भागात कोकम घातलं जातं, तर त्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ते अजून छान अशी येते. तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे, तर मी ती काढून घेते बाउलमध्ये. तर अशा प्रकारे वालाची आमटी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आजकाल म्हणजे घरी जरी नाही भिजवले तरी मार्केटमध्ये म्हणजे भाजी वगैरे विकायला बसलेले असतात, तर त्या ठिकाणी बरेचसे मोड वगैरे विकायला बसलेले असतात, त्यामध्ये आपल्याला हे वाल भिजवलेले मिळून जातात. आणि सोलायचा त्याला वेळ लागतो सोलायला, तर आपल्याला रेडी टू सोललेले पण भेटतात हे वाल. तर एकदा नक्की ही अशी वालाची रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.